सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी Pradeep Pawaskar पुन्हा एकदा घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. आपल्या गाडीला थोडं सजवायचं होतं, त्यासाठी आपण तिचा पहिला फोटो व्हिडिओ केला आहे. साधी दिसायला लागली होती म्हणून थोडं रेडियम करण्याचा विचार केला. पुढे आपण गाडी घेऊन गेलो रेडियमवाल्याकडे आणि मग त्यांनी बरेच डिझाईन माझ्या डोक्यात होते, तर त्यांना सांगून ते आपण कॉम्प्युटर थ्रू त्याचे पी डी एफ करून त्याला दा दिले आणि मग त्याने त्याच्या कॉम्प्युटरमध्ये डी टी पी केले. चला बघूया मग पुढे कशी दिसते आपली गाडी. बरंच त्यांनी ह्या कॉम्प्युटरवरती त्याचे तामझाम करून आपले जे पाहिजे ती डिझाईन बनवत होता. बराच काळ गेला त्याच्यामध्ये, आपल्याला पाहिजे तसं तो आणि जे आपण सांगितले होते त्याला तेच तो बनवून देत होता. काम खूप चांगलं करत होता. बराच टाईम गेला त्याच्यामध्ये, इकडून तिकडून हे ते करत करत त्यांनी व्यवस्थित करून दिले. पुढे मग स्टिकरिंग करायची होती, तर त्यांनी बराच टाईम घेतला. बघूया पुढे काय काय चालू आहे त्याचा. रेडियम करायला सुरुवात घेतली. पहिला त्याने टॉप बॉक्स चालू केला. टॉप बॉक्सवरती एवढं जास्ती नव्हते, आपल्याला फक्त मुंबई टू केदारनाथ हे आपले राईडची फक्त नावं लिहायची होती. त्याच्याप्रमाणे तो त्यांनी व्यवस्थित करून दिले होते आपल्याला. बघताय ना तुम्ही, काम चांगलं आहे, पण टाईम बराच जातो याच्यामध्ये. आणि आपल्याला वाटतं की एवढं सोपं आहे आणि तो किती टाईम.
हे करतात, पण मेहनत भरपूर आहे त्याच्यामध्ये. जसं जसं काम होत गेलं तसं तसं खूप सुंदर दिसायला लागलं. मी कोकणकर हे तर एक नंबर आहे. आणि आपण आपल्या वेबसाईट यूट्यूबची पण I D बनवून घेतली आहे त्याच्यावरती. ते पुढे तो व्यवस्थित करत करत बरीच कामं त्यांच्याकडनं करून घेतली. थोडं थोडं करता करता बरीच रेडियम आपल्या गाडीवरती झालं. गाडीनंतर तयार जशी होत गेली तशीच ती सुंदर दिसायला लागली. तिच्यामध्ये एक वेगळाच लुक यायला लागला. जशी पाहिजे होते तशीच आपल्याला तो बनवून देत होता. पण करू तेवढं कमीच असतं, गाडी असो या इतर काही. अजून करा, अजून करा, अजून करावं असं वाटत होतं. बस झाले असं वाटतं, पण नाही, हे पण आपल्याला पाहिजे होतं. थोड्या टायमानंतर अरे ते पण आपण करून घेतलं पाहिजे होतं. शेवटी त्यांनी वायझरवरती आपल्याला जे पाहिजे आहे महादेवांचा मंत्र, तो आपण त्याच्याकडनं करून घेतला आणि नंतर त्यांनी तो आपल्या वायझरवरती व्यवस्थितरित्या चिटकवत गेला. वायझरवरती एक मस्त आपण मंत्र लिहिला लिहिला आहे, पुढे तुम्ही पाहू शकता. तो बघायला पण छान वाटतो आणि म्हणायला पण खूपच छानच आहे. मंत्र असा आहे, कालहर कष्टहर दुःखहर दारिद्र्यहर सर्व पापहर हर हर महादेव. आणि त्या वायझरवरती एकदा तो लागला, त्यानंतर जी गाडीला रौनक आली, बघूनच मन प्रसन्न झालं, मजा आली. काहीतरी केलं असं वाटायला लागलं. बरेच दिवस हे करायची इच्छाच होती माझी, पण आज करू उद्या करू. त्यात तो वायझर पण तुटला होता, मी नवीन घेतला. नवीन घेतल्यानंतर मग आज बोललो आधी हे करूनच घ्यायला पाहिजे. खूप छान, मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली तर नक्कीच कमेंट्स करा आणि मला सांगा. चला मग पुढे भेटू. घरी आल्याच्या नंतर त्यांनी जी गाडी बनवली तर मला त्याचा पुरा व्हिडिओ शूट करायचा होता, तर ह्या रीतीने तो पूर्ण व्हिडिओ मी शूट केला आणि बघायला गाडी आणि एकदम छान वाटायला लागलं. गाडी फुल रेडी झाली. आता आम्ही केदारनाथला जाण्यासाठी सज्ज झालेलो आहे. चला मग हर हर महादेव करत आपण केदारनाथला जाऊया. दिनांक वीस तारीख सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जे स्वप्न लोक बघतात, स्वप्न पूर्ण करण्याचे प्रयत्न करतात, ते स्वप्न माझं आज पूर्ण होणार आहे. हर हर महादेव. मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भावाला नक्की पुढे जाण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. हर हर महादेव. जय श्री केदार. गणपती बाप्पा मोरया. बाय. चला.